नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणारे टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणारे मस्त असे पराठे करणार आहेत किंवा तुम्ही त्याला थेपले पण म्हणू शकता, पोहे आणि बटाट्याचे थेपले. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेत. एक मोठा बटाटा असला तुमच्याकडे तर तो मोठा घेऊ शकता किंवा छोटे असले तर दोन घेऊ शकता. तर आता आपण हे साल काढून मॅश करून घेऊया. आणि एक वाटी कांदे पोहे चांगले स्वच्छ करून आपण भिजत घातले होते. तर आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बारीक करताना थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकून बारीक करून घेऊया आपण. तर इथे आपण दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं आपण मिक्सरमधनं बारीक केलेले पोहे आणि मॅश केलेला बटाटा, चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला आहे, चार हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे बारीक केलेले आहेत. तुम्ही याच्यात लसूण पण घालू शकता, आणि कोथिंबीर. तर आता आपण चांगलं हे मळून घेऊया. जसं आपण चपातीला मळतो तसंच आपण हे सगळं मिक्स करून मळून घेऊया. थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं आपण मळून घेऊया हे. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला आपण थोडंसं तेल लावून आपण दहा मिनटं आपण झाकून ठेवूया. तर आता दहा मिनटं झालेली आहेत. तर आपण आता चपाती एवढासा गोळा घेऊया. छोटे मोठे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. पिठी लावायला पण आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. चपातीसारखीच चपाती लाटायची याची. थोडंसं लाटून घ्यायचं आधी, तेल लावूया किंवा तुम्ही न लाट न तेल लावता सुद्धा तसंही करू शकता. छान आपण आता असं लाटून घेऊया. तर आपली आता लाटून झाली, तुम्ही बघू शकता मी एवढीशी जाडील ठेवली, चपातीसारखीच करायची. तर आता आपण तव्यामध्ये टाकूया. तवा गरम झालेला आहे, तर आपण आपण थेपला तव्यामध्ये टाकूया. तुम्ही तूप लावा किंवा बटर लावा, तेल लावा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. मस्त चटणी दही लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा प्रवासात असंही नेऊ शकता किंवा तुम्ही उसळ करू शकता मटकीची, वाटाण्याची, त्याच्याबरोबर खाऊ शकता. मस्त लागतो एकदम.
तर तुम्ही नक्की मुलांना डब्याला द्या. छानपैकी आपण असं खरपूस एकदम भाजून घेऊया. तर आपण तेल लावून घेऊया. तर आता दोन्ही बाजूने भाजून झाला तुम्ही बघू शकता. तर आपण आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरे सगळे करून घेऊया.
तर आता आपण चपातीसारखा लाटायचा नाही आहे, म्हणजे तीन पदर करून असं एकदम उभा लाटून घ्यायचं असं जरा बघू शकता तुम्ही. याला तेल लावायचं असं आणि ह्याच्यावरती आपण ठेवून अशी गोल लाटू शकता. अशी चपाती कोणी शिकले पहिल्या पहिल्यांदा? तर मी पहिली चपाती करताना अशी शिकलेली आहे. पहिली चपाती करायला मी अशी या पद्धतीने मी शिकले. तर तुम्ही कसे शिकला तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता ही पण भाजून घेऊया.
आता याच पद्धतीने सगळे करून घेऊया. तर आपले आता पोहे आणि बटाट्याचे थेपले तयार झाले, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी दह्याबरोबर खाऊ शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.